हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण ते वेट लॉस आहे पाच दिवसाचं. हो, पाच दिवसामध्ये तुम्ही चार किलो वजन करू कमी करू शकता असं डाएट मी तुम्हाला देणार आहे. कित्येकदा काय होतं, आपल्याला वेगवेगळ्या फंक्शन्सला जायचं असतं किंवा काहीतरी प्रोग्राम असतो आणि आपल्याला वाटत असतं की लवकरात लवकर ऍटलिस्ट एक दोन किलो तरी आपलं कमी झालं पाहिजे. तो हे कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण हा डाएट प्लॅन आहे फक्त पाच दिवसाचा. हो, आणि फक्त पाच दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल हा जाणवणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, हा अगदी लो कॅलरी असा डाएट प्लॅन आहे आणि तो फक्त पाचच दिवस आपण फॉलो करणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि ह्याच्यामध्ये आपली फॅट बर्नची प्रोसेस चालू होणार आहे, म्हणजे आपलं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि लो कॅलरीज असल्यामुळे पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे, पण आपले फॅट्स वाढणार नाहीये आणि आपली चरबी देखील वाढणार नाही आहे. त्यामुळे आता या प्लॅनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही सकाळी उठल्यावरती काय घेणार आहात, दुपारी काय घेणार आहात आणि रात्री देखील काय घेणार आहात ते. त्यामुळे हा डाएट प्लॅन अगदी व्यवस्थित फॉलो करा आणि टायमिंग ठरवा. म्हणजे असं नाही की तुम्ही आज नाश्ता नऊ वाजता केला तर उद्या तुम्ही अकरा वाजता करणार आहे, अजिबात नाही. पाचच दिवस फक्त तुम्ही हा फॉलो करणार आहे. त्यामुळे जे काही तुमचा टाइम असेल, तुमच्या नाश्त्याचा टाइम, तुमच्या लंचचा टाइम किंवा तुमच्या डिनरचा टाइम, तो एकच पाहिजे. फक्त पाचच दिवस आपल्याला हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे. त्यामुळे तुमचं टायमिंग हे फिक्स ठेवा, जे काही तुम्हाला सोयीस्कर असं टायमिंग असेल ते टायमिंग. आणि आता मी तुम्हाला जो डाएट सांगणार आहे तो फक्त तुम्ही त्या टाइमवर घ्या. अजून एक महत्वाची गोष्ट ही आहे की आता हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो करत आहात फक्त पाच दिवसाचा, तर कुठल्याही प्रकारचा अति व्यायाम करू नका, कारण जे अति व्यायाम करणार आहेत त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन नाहीये. कित्येकदा काय होतं, काही काहींना एक्सरसाइज करायला जमत नाही, व्यायाम करायला जमत नाही, तर त्यांनी वजन कसं कमी करायचं घरामध्ये बसून, त्यांना त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन आहे. त्यामुळे हा डाएट प्लॅन फॉलो करताना ओव्हर एक्सरसाइज करू नका. मी तर म्हणते पाचच दिवसाचा डाएट प्लॅन आहे, त्यामुळे तुम्ही सध्या पाच दिवस व्यायाम नाही केला तरी चालेल, जर तुम्हाला हे वेट लॉस लगेच करायचं आहे तर. आणि चार किलो वजन हे तुमचं कमी होणार आहे जर तुम्ही हा डाएट व्यवस्थित असा फॉलो केला तर. त्यामुळे ओव्हर एक्सरसाइज आपल्याला करायची नाहीये हा पाच दिवसाचा डाएट प्लॅन फॉलो करताना, आणि जो फक्त आपण पाच दिवस करणार आहोत. आता आपण बघू की ह्या प्लॅनमध्ये सकाळी उठल्यावरती आपण काय करणार आहोत. तर आता आपण सगळ्यात आधी सकाळी उठल्यावरती घेणार आहोत ती फॅट बर्नर ड्रिंक. हो, ही ड्रिंक आपण अनाशापोटी घेणार आहोत आणि ब्रश करायच्या आधी घेणार आहोत, त्यामुळेच आपले फॅट्स बर्न होणार आहेत. सो एक ग्लास पाणी तुम्ही उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये तुम्ही आलं किसून टाकणार आहात. दोन मिनिटं ते पाणी उकळल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू टाकणार आहात, अर्ध लिंबू पिळणार आहात आणि ते पाणी कोमट करून तुम्ही पिणार आहात. ही आपली फॅट बर्नर ड्रिंक आहे. त्याच्यामुळे सकाळी सकाळीच तुमच्या शरीरातील सगळं टॉक्सिक बाहेर जाईल. ही आपली मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक आहे, त्यामुळेच आपलं मेटॅबॉलिझम वाढतं. म्हणजे सकाळीच तुमचे फॅट्स बर्न व्हायची जी प्रोसेस असते त्याला सुरुवात होत असते आणि तुमचे फॅट्स, तुमची चरबी ही सकाळीच बर्न व्हायला लागत असते. त्यामुळे अनाशापोटी तुम्ही हे घ्या, त्यामुळेच तुमचे चरबी, तुमचे फॅट्स हे जळायला सुरुवात होईल. आता आपण बघणार आहोत की आपण नाश्त्यामध्ये काय घेणार. तर हा पाचच दिवसाचा प्लॅन आहे आणि तो पाचच दिवस फॉलो करायचा आहे. सहावा दिवस अजिबात फॉलो करायचा नाही, पाचच दिवस आणि पाच दिवसामध्ये तुम्हाला फरक झालेला जाणवेल. आता आपण ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं ते बघू. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पाच दिवस घेणार आहात तीस ग्रॅम ओट्स आणि तीस ग्रॅम स्प्राउट्स. ओके, कुठलेही तीस ग्रॅम ओट्स घेतले, तीस ग्रॅम स्प्राउट्स घेतले आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही टाकणार आहात आणि तुम्हाला ज्या हव्या त्या एकदम बारीक चिरायच्या आणि त्या भाज्या त्याच्यामध्ये ऍड करायच्या. म्हणजे तुम्हाला कांदा, टोमॅटो हवं तर वाटलं गाजर, हे सगळं टाकायचं आणि त्याची पेस्ट करायची. त्याच्यामध्ये तुम्ही दही ऍड करायचं एक चमचा आणि लागेल तसं पाणी देखील ऍड करायचं. ह्याचा आपण मस्तपैकी असा डोसा तयार करणार आहोत. तुम्ही त्याला थालीपीठ म्हणू शकता, डोसा सारखा तो होतो आणि हे खूप हाय प्रोटीन असलेला नाश्ता आपल्याला सकाळी सकाळी आपल्या पोटामध्ये जातो, त्यामुळे तो आपल्याला फुल एनर्जी देखील देणार आहे. तसेच सकाळी जेव्हा आपण फॅट कटर ड्रिंक घेतो त्याच्यानंतर फॅट कटर ड्रिंकच्या नंतर तुम्ही एक तासानंतर नाश्ता करणार आहात. सो हेच तुम्ही पाच दिवस घ्यायचं आहे. म्हणजे स्प्राउट्स आणि तीस ग्रॅम स्प्राउट्स आणि तीस ग्रॅम ओट्स तुम्ही मिक्सरमधून काढायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या मस्त भाज्या कट करून छोट्या बारीक करून टाकायच्या आणि त्याचा मस्तपैकी डोसा करायचा. त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा दही टाकू शकता आणि हवं तसं पाणी, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या हिशोबाने की मस्त असा डोसा झाला पाहिजे. आणि हे आपण पाच दिवस खाणार आहोत. हवं तर तुम्हाला हवे तर तुम्ही दोन देखील खाऊ शकता डोसे. आणि हे खाल्लं की तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटेल, कारण हा हाय प्रोटीन असा नाश्ता आहे. हाय प्रोटीन नाश्ता असल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, म्हणजेच तुमचे फॅट्स बर्न व्हायची प्रोसेस देखील चालू होणार आहे. ह्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कुठलेही फॅट्स किंवा कॅलरीज जाणार नाहीयेत, चरबी तुमची यामुळे वाढणार नाहीये. तर हा नाश्ता तुम्ही पाच दिवस करणार आहात, फक्त पाचच दिवस. ओके, आता आपण बघू की दुपारच्या ना दुपारच्या जेवणामध्ये आपण काय करायचं. पण सकाळचा नाश्ता हा झाला की दुपारचं जेवण याच्यामध्ये काहीही खायचं नाही, कारण पाचच दिवस आपल्याला वजन कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे चार किलो. सो त्यासाठी तुम्ही सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये काही घेऊ नका. सकाळी हा जो मी सांगितलाय तो नाश्ता, आणि दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात आधी तुम्ही बाउल भरून सॅलड घेणार आहात. त्याच्यामध्ये तुम्ही गाजर घ्या, काकडी घ्या, टोमॅटो घ्या, तुम्हाला हवं ते सॅलड तुम्ही मस्त मोठा बाउल भरून घ्यायचा, म्हणजे त्याने तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं. आणि ह्याच्यामुळे सॅलडमुळेच आपली बॉडी ही डिटॉक्स होत असते. आपल्या शरीरामध्ये जितकी घाण असते ना ती जाण्यासाठी सॅलड मदत करत असतं. त्यामुळे सॅलड खाणं हे खूप गरजेचं असतं जेवणाच्या आधी.
तुम्हाला हवी ती तुम्ही भाजी घ्या. मी तर म्हणते मोस्टली आता पाच दिवसाचा डाएट आहे तर पालेभाज्या घ्या आणि एखादी रस्सा भाजी घेतली तरी चालेल. सो मोठा बाउल सॅलेड, एक पालेभाजी घ्या कुठलीही आणि दुसरं तुम्हाला हवं तर एखादी रस्सा भाजी घ्या आणि त्याच्यासमोर तुम्ही फुलके खा. दोन फुलके खायचे किंवा एवढी छोट्या म्हणजे दामटी असते ना एवढी आपण भाकरी खाऊ शकतो. भाकरी किंवा फुलके. चपाती अजिबात खाऊ नका, फक्त पाचच दिवस आपल्याला करायचं आहे, कारण तेल आपण लावतो पोळीला चपातीला, तर ते नकोय आपल्याला. फुलके खा किंवा भाकरी खा, खूप मोठी भाकरी नाही खायची, तर दामटी खाल्ली तरी चालेल. आणि ह्या दोन भाज्या आणि सॅलेड हे खाल्ल्यानंतर तुमचं पोट अगदी व्यवस्थित तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. हो, तुम्हाला व्यवस्थित भरल्यासारखं वाटणार आहे. त्यामुळे ह्याच्यासोबत काहीही ऍड करू नका की मी हे खाते. आणि गोड आपल्याला पाच दिवस अजिबात खायचं नाहीये, तळलेलं देखील खायचं नाहीये आणि बाहेरचं देखील खायचं नाहीये, कारण पाच दिवसामध्ये आपण आपल्या शरीरामध्ये फरक करणार आहोत. तर दुपारच्या जेवणाची देखील वेळ तुम्ही फिक्स ठेवा. आता दुपारचं जेवण झालं त्याच वेळेवर करायचे पाच दिवस. त्याच्यानंतर तुम्ही सकाळीच पाच बदाम भिजत घालणार आहात आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे दुपारचं जेवण झालं की संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही ग्रीन टी पिणार आहात. चहा कॉफी अजिबात प्यायची नाहीये, बिना दुधाची किंवा बिना साखरेचा चहा पिऊ का किंवा गुळाचा चहा पिऊ का, अजिबात नाही, कारण आपल्याला पाचच दिवसामध्ये वजन कमी करायचं आहे. त्यामुळे तुम्ही काय घेणार आहात तर ग्रीन टी घ्यायची, कंपल्सरी ग्रीन टी घ्यायची आहे. तुम्हाला आवड जी ग्रीन टी आवडते ती घ्या. आणि दुपारचं जेवण झालं की संध्याकाळी तुम्ही ग्रीन टी आणि पाच बदाम असे खाणार आहात. त्यामुळेच तुम्हाला मस्त एनर्जी मिळणार आहे आणि तुम्हाला भूक देखील लागणार नाहीये खूप. तसंही दुपारचं ना जेवण आपलं व्यवस्थित झालेलं आहे, सकाळचा नाश्ता व्यवस्थित झालेला आहे आणि आता आपला स्नॅक देखील चांगला झालेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण फक्त ग्रीन टी आणि पाच बदाम घेतलेले आहेत, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे आणि हे फक्त आपण पाचच दिवस फॉलो करणार आहोत. आता वळू की आपण रात्री काय खाणार आहोत. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात दुधी भोपळा, एक पूर्ण मोठा असा दुधी भोपळ्याचं सूप. हो, कारण त्याच्यामध्ये फायबर असतात आणि त्याच्यामुळे देखील तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटणार आहे आणि तुमच्या कॅलरीज वाढणार नाहीयेत. सो हा डाएट प्लॅन फक्त आणि फक्त पाच दिवसांसाठी आहे. रात्री तुम्ही दुधी भोपळा घेणार आहात जेवणाच्या ऐवजी आणि मग तुम्हाला जाणवेल तुमच्या बॉडीमध्ये झालेला फरक. तर हा डाएट प्लॅन लॉंग टर्मसाठी नाही आहे, तर हा शॉर्ट टर्मसाठी आहे. त्यामुळे जर तुम्हाला लॉंग टर्म इफेक्ट पाहिजे असेल तर तुम्ही माझे दुसरे डाएट प्लॅन फॉलो करू शकता, जे मी स्वतः सांगितलेत की विद्या बालनचा इंटरमिटंट फास्टिंग, तसेच अँटी इन्फ्लॅमेटरी फास्टिंग, तसेच मी स्वतः वेट कसं कमी केलं यावरती देखील मी व्हिडिओ बनवले आहेत आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लॉंग टर्म इफेक्ट जाणवेल तुमच्यावरती. पण जर तुम्हाला शॉर्ट टर्म इफेक्ट हवा असेल तर हा डाएट प्लॅन तुमच्यासाठी आहे. आता आपण बघू की हा डाएट प्लॅन कोणी फॉलो करायचा नाही ते.
तो हा डाएट प्लॅन आहे बावीस ते चव्वेचाळीस एजमध्येच. बावीसच्या खाली किंवा चव्वेचाळीसच्या वरती ज्यांचं एज आहे त्यांनी हा डाएट प्लॅन फॉलो करायचा नाही. तसेच ज्यांना थायरॉइड आहे, डायबेटीस आहे, बीपी आहे हाय, त्यांच्यासाठी देखील हा डाएट प्लॅन नाहीये. तसेच प्रेग्नेंट वुमन आहे, ज्या ब्रेस्ट फिडिंग आहेत त्यांनी देखील हा डाएट प्लॅन करायचा नाहीये. किंवा एक्सेस वर्कआउट जे करत आहेत त्यांच्यासाठी देखील हा डाएट प्लॅन अजिबात नाहीये, कारण ह्यामध्ये तुम्हाला जास्त एनर्जी, जास्त वर्कआउट करायचा नाहीये. म्हणून जे अति वर्कआउट करतात त्यांनी हा डाएट प्लॅन फॉलो करू नका. तसेच ज्यांना इटिंग डिसऑर्डर आहे त्यांनी देखील हा डाएट प्लॅन फॉलो करू नका. तर तुम्हाला लॉंग टर्म इफेक्ट हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपली लिंक चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला हवा तो डाएट प्लॅन मिळेल जो लॉंग टर्मसाठी नक्कीच अवेलेबल आहे. तर मित्रांनो, हा डाएट प्लॅन फक्त पाच दिवसाचा आहे, तुम्ही तो नक्की फॉलो करून बघा. माझी फ्रेंड तिने स्वतः केलं, मी तिला आज भेटले आणि एक आठवड्यानंतर तिला भेटल्यानंतर मला तिच्यामध्ये झालेला फरक जाणवला आणि तिने मला हा डाएट प्लॅन सांगितला आणि हा अगदी इफेक्टिव्ह असा आहे, पण तो फक्त पाचच दिवस फॉलो करायचा आहे. तुम्ही तो नक्की फॉलो करून बघा, त्याला चान्स देऊन बघा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वेट लॉस करायचा आहे, काही फंक्शन आहे आणि पाच दिवसामध्ये इफेक्ट बघायचा आहे, त्यांच्यासोबत देखील हा डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील जाणवेल त्यांच्यामध्ये झालेला फरक. तसेच हे पाच दिवसाचं चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो, मी रेडी आहे, मी चॅलेंज स्वीकारत आहे आणि पाच दिवसानंतर तुमच्यामध्ये झालेला बदल मला नक्की सांगा. तसेच लॉंग टर्म तुम्हाला इफेक्ट हवा असेल, खूप जास्त वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर आपले व्हिडिओ जाऊन चेक करा, लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला नक्की समजतील. तसेच माझ्या आधीच्या व्हिडिओना तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.